हो शेठ, गाडी झाली का आपली?
हा, झाली ना. तुमचे 1200 रुपये झाले टोटल.
शेठ, तुमचा मेकॅनिक आहे ना, एक नंबर गाडी रिपेअर करतो बरं का. एकदा गाडी इथं आणून दिली ना, परत 2-3 महिने बघायचंच काम नाही.
हा, मग मेहनती येतो, इमानदार एक असला आणि त्यासारखं कष्ट कोण करतच नाही. 3 वर्ष झाले आमच्याकडे येतो.
शेठ, असे कारागिरी भेटत नाही बरं का. त्याला कुठं जाऊ देऊ नका, टिकून ठेवा.
Krish, मी जरा मार्केटला जाऊन येतोय, दुकानावर लक्ष ठेव आपल्या. हा.
हे भाऊ, झाली का गाडी?
हा, झाली ना दादा.
काय रे, तुला पगार किती आहे इथं?
10,000 रुपये आहे भाऊ.
10,000? 10,000 मध्ये कुठे परवडतंय का?
ठीक आहे साहेब, माझं भागून जातं, काय एवढा विषय नाही.
अरे, तो माझ्याकडे काम आले, तुला 30,000 रुपये देतो.
हा का? काय काम करायचं?
अरे, मी पण गॅरेज टाकणार आहे, मला मेकॅनिकची गरज आहे, त्यामुळे तूच आहे ना. 5 दिवसांनी माझ्या दुकानाचं ओपनिंग आहे. हे घे कार्ड माझं आणि फोन कर.
ठीक आहे साहेब, करतो.
अय Krish, मगाची गाडी झाली का?
हा, झाली दादा, घेऊन गेले ते.
घेऊन गेला ना?
हा.
ओके.
घेऊन गेले. दादा, एक बोलायचं होतं तुम्हाला.
हा, बोल ना Krish, काय झालं?
दादा, मी आठवड्याने काम सोडणार आहे. मला एक चांगल्या पगाराची नोकरी भेटली.
ए, का, काय झालं? चांगलं व्यवस्थित चाललंय ना, 3 वर्षापासून तू इथे राव, काय गरज आहे का जायची?
दादा, माझा 10,000 रुपयामध्ये भागत नाही, मी जाणार आहे.
अरे, मग 15,000 करतो, एवढं काय लगेच सोडायची गरज आहे का?
नाही दादा, 30,000 देतोय तो.
असं का? ठीक आहे, मग काय आता तुझी इच्छा शेवटी. मग जिथं पण जा, चांगलं काम कर बघ.
हॅलो रोहिदास भाऊ, अहो ते दुकान ओपनिंगचं काय झालं?
अरे, आता मी बाहेर आहे, ते ओपनिंगचं पोस्टमॅन झालेलं आहे. एक 8 दिवसानंतर बघू, मी नंतर तुला फोन करतो.
The number you are trying to call is currently not reachable.
काय रे Krish, कामाला नाही गेला?
अरे तुला रोहिदास भाऊ माहिती आहे ना, त्यांनी कामाची ऑफर दिली होती, 30,000 रुपये पगार देतो, नवीन गॅरेज टाकणार होते ते, तिथं मेकॅनिक पाहिजे म्हणून मी जुनं काम सोडलं आणि त्यांच्या भरोश्यावर बसलो. तर काय राव, ते फोन बी उचला ना, महिना झालं घरीच आहे मी राव.
अरे भाऊ, तो माणूस लय फ्रॉड आहे रे, तो सगळ्यांना फसवतो.
मी पण फसलो राव, हातातलं काम घालून बसलोय.
भाऊ, तू तुझं काम सोडून चुकीचं केलं राव. बघ आता तू काहीतरी कर भाऊ.
हा, बरोबर आहे, बरोबर, कर कर.
नमस्कार दादा.
अरे KRISH, काय बऱ्याच दिवसांनी आज सुट्टी, काय कामावर नाही गेला?
नाही दादा, त्या माणूस काय फोनच उचला ना. तो मला म्हणला काम देतो, पण त्याने काय फोन एकदा पण उचलला नाही. फसवलं त्याने मला. 30,000 रुपयाची लालच दाखवली. मी पण लालचच्या ह्याच्यामुळं पैसे वाढीव भेटत होते म्हणून गेलो. चुकी झाली माझी. महिना झाला मी घरीच आहे.
बघ, मी तुला तेव्हा सांगत होतो ना, नको जाऊन म्हणून, विचार कर म्हणून. आणि तुला 10 ते 15 हजार पगार करत होतो मी, ऐकलं नाही तू. लालचच्या मागे गेला. लालच बुरी बला आहे राव.
हा दादा, चुकलं माझं, नव्हतं जायला पाहिजे मी. मला घ्या ना परत कामावर दादा.
अरे, तू खूप चांगला कारागिरी रे, पण तू गेला आणि तू गेल्यानंतर मी दोन जणांना कामावर ठेवलं. आता त्यांना काढून तुला कसं ठेवू बरं? बघितलं, आजचं सोडून पळत्याच्या मागं पळायचं नसतं बघ. आज तुला इथं पण काम नाही, तिथं पण काम नाही, किती त्रास होतोय सो विचार कर बरं ते. लक्षात ठेव, लालच ही बुरी बला आहे. बघितलं मित्रांनो, तुम्ही जर त्या कारागीरच्या जागी असता तर तुम्ही काय केलं असता? कमेंटमध्ये नक्की सांगा.